तुम्ही तारक मंत्राचा जप करता का? पण हा तारक मंत्र कुठे, कधी आणि नेमका कसा म्हणावा हे तुम्हाला माहिती नाही का? अनेक लोक तारक मंत्राचा जप करतात, पण योग्य पद्धत माहिती नसल्यानं त्यांना अपेक्षित फळ मिळत नाही. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राच्या सामर्थ्याबद्दल, त्याच्या फायद्यांबद्दल आणि तो जपण्याची सर्वात सोपी आणि प्रभावी पद्धत सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात दिलेली माहिती तुमच्या जीवनात एक सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणू शकते. सर्वात आधी तारक मंत्र म्हणजे काय? तर तारक या शब्दाचा अर्थ आहे तारून नेणारा किंवा संकटातून वाचवणारा. जो मंत्र आपल्याला जीवनातील अडचणींतून, दुःखातून, चिंतेतून आणि भवसागरातून पार होण्यास मदत करतो त्याला तारक मंत्र म्हणतात. हा केवळ शब्दांचा समूह नाही, तर त्यात ईश्वरी ऊर्जा आणि शक्तीचा वास असतो. आपल्या महाराष्ट्रात विशेषतः श्री स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, हा मंत्र अत्यंत प्रिय आणि प्रभावी तारक मंत्र मानला जातो. तसेच भगवान श्रीरामांचा श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र देखील एक महाशक्तिशाली तारक मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा स्वामींच्या भक्तांसाठी एक अमृतवाणी आहे. हा मंत्र केवळ अडचणींतून मार्ग काढत नाही, तर स्वामींचे अभयवचन देतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या मंत्राच्या जपानं स्वामींची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि त्याला निर्विघ्नपणे जीवन जगण्यास मदत मिळते. हा मंत्र सतत स्मरण केल्यानं आत्मविश्वास वाढतो आणि कोणत्याही परिस्थितीत स्वामी आपल्या सोबत आहेत अशी दृढ श्रद्धा निर्माण होते. आता तारक मंत्र कधी म्हणावा? तर तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतेही विशिष्ट बंधन नाही. हा मंत्र तुम्ही कोणत्याही वेळी कोणत्याही परिस्थितीत जपू शकता. तरीही काही वेळा जप केल्यास त्याचे अधिक चांगले परिणाम दिसून येतात. सकाळी लवकर उठून स्नान करून जप केल्यास मन अधिक शांत असतं. विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर पहाटे एकाग्रता साधण्यास मदत होते. दिवसाच्या धावपळीनंतर संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी जप केल्यास दिवसभरातील ताण कमी होतो. जेव्हा तुम्ही खूप अडचणीत असाल, घाबरलेले असाल, तेव्हा लगेच हा मंत्र म्हणायला सुरुवात करा. तुम्हाला निश्चितपणे दिलासा मिळेल. दररोज किमान एक माळ जप करण्याचा नियम ठेवा. नियमितता अत्यंत महत्त्वाची आहे. आता हा तारक मंत्र म्हणावा कुठे? तर तारक मंत्र हा कुठेही जपता येतो. अगदी चालता फिरता, काम करताना, प्रवासात किंवा झोपण्यापूर्वीही तुम्ही याचे मानसिक उच्चारण करू शकता. पण जर तुम्हाला योग्य पद्धतीनं आणि एकाग्रतेनं जप करायचा असेल तर काही जागा अधिक प्रभावी ठरतात.
आपल्या घरातील देवघरासमोर बसून जप करणं सर्वोत्तम आहे. ही जागा शांत आणि पवित्र असते. शिवाय जिथे तुम्हाला कोणतंही डिस्टर्बन्स नाही, कोणीही डिस्टर्ब करणार नाही, अशी शांत जागा निवडा. त्यामुळे तुमची एकाग्रता वाढेल. मंदिरात देवाच्या सानिध्यात जप केल्याने मन लवकर एकाग्र होतं. शिवाय निसर्गातील शांत वातावरणातही तुम्ही जप करू शकता. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. आता तारक मंत्र म्हणावा कसा? तर तारक मंत्राचा जप योग्य पद्धतीनं केल्यास त्याचे अद्भुत परिणाम दिसून येतात. यासाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. जप करण्यासाठी शांत जागेत चटई किंवा आसन घालून बसावं. तुमची पाठ सरळ असावी, पण शरीर ताठ नसावं. शक्य असल्यास स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. जप सुरू करण्यापूर्वी मनात तुमचा उद्देश स्पष्ट करावा. तुम्हाला कशासाठी जप करायचा आहे? मानसिक शांतीसाठी, संकट निवारणासाठी किंवा स्वामींच्या कृपेसाठी? हा योग्य इरादा असणं महत्त्वाचं आहे. अकरा, एकवीस, एकशे आठ किंवा एक हजार अशा निश्चित जप संख्येनं जप करण्यासाठी तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ तुम्ही वापरू शकता. माळेचा वापर केल्यानं मन एकाग्र राहण्यास मदत मिळते. मंत्राचे उच्चारण स्पष्ट आणि योग्य असावे. घाईघाईने मंत्र म्हणू नये. प्रत्येक शब्द शांतपणे आणि योग्य लयीत उच्चारावा. आपले पूर्ण लक्ष मंत्रांच्या उच्चारणावर आणि त्यांच्या अर्थावर केंद्रित करावे. मन भरकटू नये यासाठी प्रयत्न करावे. आता तुम्ही श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे विशेष तीर्थ सुद्धा बनवू शकता. एका तांब्याच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्यावं आणि त्यात तुळशीचं एक पान टाकावं. हा पेला स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर ठेवावा. शांत चित्तानं हात जोडून स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप सुरू करावा. जप पूर्ण झाल्यावर पेल्यातील पाणी घरातील सर्व सदस्यांना तीर्थ म्हणून द्यावे. हे पाणी प्राशन केल्यानं स्वामींची कृपा होते आणि अनेक अडचणी दूर होतात असं सांगितले जातं. आता जप करताना अनेक जण काही सामान्य चुका करतात. तर मंत्र जप करताना घाईघाईने किंवा चुकीच्या उच्चारानं मंत्र म्हणू नका, त्यामुळे त्याचं पूर्ण फळ मिळत नाही. जपावर पूर्ण श्रद्धा ठेवा. मनात संशय ठेवल्यास त्याचे सकारात्मक परिणाम दिसत नाहीत. मन भरकटू देऊ नका. मोबाईल, टीव्ही किंवा इतर गोष्टींमुळे लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो स्वच्छ आणि पवित्र वातावरणात जप करण्याचा प्रयत्न करा. जपामुळे कोणतेही चांगले फळ मिळाल्यास त्याचा अहंकार करू नका, तर स्वामींच्या कृपेनं मिळाले असं समजा. पण तारक मंत्राचा खरा अनुभव घेण्यासाठी त्याला फक्त एका विधीपुरता मर्यादित ठेवू नका, तर तो तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवा. दिवसाच्या प्रत्येक क्षणी कामात असतानाही मानसिक जप करण्याचा प्रयत्न करा. स्वामी सदैव माझ्या बरोबर आहेत या भावनेनं जगा. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तीनं तारक मंत्राचा जप करता तेव्हा तो केवळ शब्द राहत नाही, तर तो तुमच्यासाठी एक जीवनदायी शक्ती नक्कीच बनतो.
आता या तारक मंत्राचे फायदे काय, तर हे जाणूनही तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मनातील चिंता, भीती आणि नकारात्मक विचार या जपामुळे दूर होतात. मन शांत आणि स्थिर होतं. संकटांना सामोरं जाण्याची शक्ती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा येते. श्रद्धेने जप केल्यास अनेक मनोकामना पूर्ण होतात अशी भक्तांची प्रचिती आहे. शारीरिक आणि मानसिक आजारांवर मात करण्यास मदत मिळते. काही साधकांसाठी हा मंत्र भवसागर पार करून मोक्षाकडे घेऊन जाणारा मार्ग ठरतो. घरातील किंवा परिसरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. स्वामी समर्थ तारक मंत्राच्या जपानंतर तयार केलेले तीर्थप्राशन केल्यानेही अनेक शारीरिक आणि मानसिक व्याधींवर आराम मिळतो. तारक मंत्र हा केवळ शब्द नाही, तर ते साक्षात ईश्वरी चैतन्य आहे, जे तुम्हाला जीवनातील प्रत्येक वादळातून तारून नेते. या मंत्रावर विश्वास ठेवा, त्याचा नित्यनियमाने जप करा आणि स्वामींच्या असीम कृपेचा अनुभव नक्की घ्या. तुम्हीही तारक मंत्राचा जप करत असाल किंवा यापुढे सुरू करणार असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या तारक मंत्राच्या जपाने तुम्हाला आलेले अनुभवही शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.